हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता आपण आहे ना वाटाण्याचं पोळी बनवणार आहोत किंवा पराठा म्हणा किंवा चिला म्हणा वाटाण्याचा. मी एक वाटी वाटाणा घेतला आहे, छोटी वाटी आहे. हे पहा, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. आता वाटाण्याचा सीजन आहे, तुम्ही करून पहा, खूप छान लागतं. टोमॅटो सॉस बरोबर, चटणी बरोबर, दह्याबरोबर. पाच सहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या घातलेल्या आहे. कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालायचे. तर हे पहा, त्यात एक अर्धा चमचा जिरं घालूया, हळद घालूया. थोडं तिखट घालायचं असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते, पाणी न घालता. हे पहा, आपण मिक्सरमध्ये आता ओबडधोबड असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता मी चार चमचे बेसन पीठ घालतीये. हे पहा, चार चमचे बेसन पीठ घातले. आता थोडंसं पाणी घालून घेऊया आणि पुन्हा आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया आपण. पुन्हा आता मिक्सरमध्ये फिरून घेते. आता हे पहा, मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे पेस्ट. हे बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे पहा, चवीला एकदम छान लागतात, कारण ताजे वाटाणे पण आहेत, खूपच टेस्टी लागतात. नाश्त्यासाठी आपण वापरू शकतो, खाऊ शकतो. ते थोडं घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी घालू मिक्स ह्या भांड्यामध्ये. हे पहा, असं इतपत पातळ घट्ट बघा, हे बघा, हे इतपत पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडासा अर्धा चमचा ओवा घेऊन कुस्करून घालूया. असा असा हातावर चोळून घातला ना तर त्याचा ओव्याचा फ्लेवर छान येतो असा. हे पहा, आपलं आता झालेलं आहे बॅटर बनवून. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. वाटाण्याची बेसन पोळी पण याला म्हणू शकता. आता आपण तेल लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित असं तेल चोळून घ्यायचंय.
थोडंसं तीळ सोडून घेऊया. आता त्यावर टाकून घेऊया. असं पसरून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, छान असं पसरून घ्यायचंय. आता साईडने आपण तेल सोडून घेऊया. एकदम हेल्दी अशी आपली वाटाणा बेसन पोळी होईल तयार याची. आता झाकण ठेवूया. मध्यम गॅसवर करायचं आहे आपल्याला. हे पहा, आपण आता झाकण काढून घेऊया. आता उलटी करून घ्यायची. वरून थोडंसं तेल लावूया. आता उलटून घेऊया. हे बघा, किती छान अशी वाटाण्याची बेसन पोळी तयार होते. अजिबात चिटकत वगैरे काही नाहीये. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया एक दोन तीन मिनिट. तुम्हाला जर माझी वाटाण्याची बेसन पोळी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे आता झाकण काढलेले आहे आपण. आता उलटून पाहूया. हे बघा, किती छान अशी दिसतीये आपली बेसन पोळी तयार झालेली आहे. बाकीच्या सर्व मी अशाच बनवून घेतेय. हे पहा, किती सुंदर अशी दिसते आणि चवीला पण तेवढीच भन्नाट लागते. एकदा करून पहा, खाऊन पहा, मग मला सांगा कशी लागते. आता मी दुसऱ्या पण करून घेते अशाच. हे पहा, आपले सगळे वाटाणा बेसन पोळी तयार झालेली आहे. हे पहा, किती छान आणि एकदम टेस्टी लागतात. एकदा करून पहा नक्की. हे पहा, छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.